Hi everyone, good morning and welcome back to my channel. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे मस्त असाल. आता बघा, मी व्हिडिओ तुमच्याशी दुपारी शेअर करते पण बोलताना गुड मॉर्निंग म्हणते. खरं तर कधी कधी व्हॉइस ओव्हर सकाळच्या वेळी केला जातो किंवा मग सकाळपासून सुरुवात होते ना, म्हणून ना गुड मॉर्निंग म्हणायची खूप सवय झाली आहे. सो तेवढं मला समजून घेत जा. आणि आणखी एक, आता सकाळी उठल्यानंतर डोळे चोळत कोणाला किचनमध्ये जायची इच्छा होते? कोणाचीच होत नाही. पण आपली एक जबाबदारी असते, आपल्या मुलांसाठी आपल्याला करायचं असतं. नवरा ऑफिसला जातो किंवा मग स्वतः ऑफिसला जायचं असेल तर हे सगळं करावंच लागतं. तर सकाळी उठून आता रियांशचा मी टिफिन बनवते आहे आणि रियांशला आज खूप दिवसानंतर ना अशी बटाट्याची भाजी आणि चपाती देणार आहे. तर जसे फ्रेंच फ्राईजसाठी कसे आपण असे लांब लांब बटाटा कापून घेतो तसा कापून घ्यायचा आणि थोडंसं तेल घालून त्यात फक्त जिरं, मोहरी आणि तिखट हळद घातली ना तरीसुद्धा ही भाजी इतकी टेस्टी बनते ना, जसे फ्रेंच फ्राईज असतात ना तसे लागतात. आणि मुलांना ही भाजी खूप आवडते, स्पेशली रियांशला तर सगळ्यात फेवरेट भाजी आहे त्याची ही. आणि जेव्हाही टिफिनमध्ये भाजी चपाती द्यायची असते तेव्हा हीच भाजी असते. सो मस्तपैकी भाजी चपाती बनवून रेडी आहे. आणि सकाळी जे टिफिनसाठी बनतं तेच तो खाऊन जातो, त्याला काही दूध किंवा टोस्ट खायची सवयच नाही आहे. फ्रूट्स किंवा ड्रायफ्रूट्स खाऊन जातो जर टिफिनमधलं काही नको असेल तर. तो गेला आहे आणि त्यानंतर मी माझ्या कामांना लागते. आता अश्विनला आज ऑफिसला जायचं होतं आणि काल रात्री कपड्यांना ते आयनिंग करत होते तर मध्येच प्रेस बंद पडली आणि काय करावं, कारण एकही कपडा प्रेस नव्हता. तर वेळेवर अगदी अर्जंटमध्ये दुसरी जी प्रेस आहे ती ऑर्डर करावी लागली आणि 10 मिनिटात येतं. आणि अशाच सुविधा आहेत ना, त्याचा अशा वेळी खूप उपयोग होतो, कारण आपल्याला रात्रीच्या 11 वाजता कुठलंही शॉप ओपन मिळणार नाही. त्यामुळे हे जे आहे ऑनलाईन शॉपिंग ती यावेळी खरंच खूप उपयोगात पडते. आजपासनं ना रुटीनची एक नवीन सुरुवात होणार आहे, कारण आजपासनं अश्विनला ऑफिसला जावं लागणार आहे. त्यांच्या ऑफिसमध्ये नवीन प्रोजेक्ट चालू झालेला आहे आणि नवीन प्रोजेक्ट जोपर्यंत व्यवस्थित सेट होत नाही किंवा एक सुरुवात म्हणतो ना, आता सुरुवातीला किती दिवस लागतील, म्हणजे 10 दिवस, 15 दिवस किंवा महिनाभर, तोपर्यंत तरी असं सकाळी छानपैकी मस्त नाश्ता करून फ्रेश होऊन छान ऑफिसला जातील. आणि आता रियांशचं रुटीन तर सेट आहे, अश्विनचंही असं सकाळचं रुटीन असलं ना की माझंही रुटीन एकदम सेट होईल, म्हणजे दोघंही घरी नसतील आणि सगळी कामं माझी वेळेत होतील. म्हणजे सकाळी सकाळी जायचं असलं ना की आपली कामंही पटापट होतात. जसं आजच तशी तर माझी 9 वाजता खूप कमी आंघोळ होते, कारण सकाळची कामं असतात आणि गप्पा गोष्टी असतात, सो थोडा उशीर होतोच. पण आज मी ठरवलं होतं की चला आजपासनं एक पहिला दिवस आहे, सो सगळं झालं पाहिजे, माझी आंघोळ झाली पाहिजे, थोडासा देवाजवळ दिवा लावला पाहिजे, म्हणून मी सगळं अगदी पटापट केलं. आणि यांचं का रुटीन सेट झालं ना की माझी ही एक नवीन सुरुवात मला करायची आहे, पण त्यासाठी ना मी तुम्हालाच विचारेल, कारण ती नवीन सुरुवात केल्याने खरंच फरक पडणार आहे का मलाही आणि तुम्हालाही, हे मी तुम्हालाच विचारेल, याबद्दल आपण पुढे बोलूयाच. तर बघा 9:15 वाजले जवळपास, याच वेळेला रोज आता अश्विन ऑफिसला जातील आणि तोपर्यंत मी विचार करते की माझी अशी रोजची कामं झाली पाहिजे. आता बघू, पहिला दिवस होता म्हणून अगदी घाईघाईने सगळं मी करून घेतलं, पण ठीक आहे, कुठून तरी एक नवीन थोडंसं रुटीन चेंज झालं ना की तेसुद्धा कधी कधी चांगलं वाटतं, नाहीतर आपलं काय दिवसभर काम असं रेंगाळतच असतं. पण आज मी सुद्धा विचार केला होता की चला आत्तापर्यंत सगळं पटापट केलंय ना, मग यापुढेही जरा वेळ वाया न घालवता सगळं पटापट करायचं आहे. आणि त्यानंतर लगेचच मी माझ्या कामांना लागले. मध्ये मध्ये पाऊस पडतो आणि नंतर गायबच होऊन जातो. तर झाडांना पाण्याची खूप गरज आहे, तर झाडांना पाणी दिलं आणि त्यानंतर हे जे पॉटमध्ये मनी प्लांट्सचे कटिंग ठेवलेले आहेत ना त्याचंसुद्धा पाणी चेंज करून घेतलं. आता कधीपासून विचार करते की ज्याला छान रूट्स आले आहेत ते छान मातीत लावून घेते अशा पॉटमध्ये, पण काय माहिती तो दिवस कधी येईल. अश्विन नाश्ता करून गेले होते आणि मला काही अंड्याचा नाश्ता आज करायचा नव्हता, म्हणून मी सत्तू खातीये. आणि सत्तू म्हणजे काय हे तुम्ही मला ना बरेचदा विचारता आणि मी शेअरही केलं आहे, पण तरीसुद्धा आज मी ना ते पॅकेट कसं आहे तेच शेअर करते. मी लहान होते ना तेव्हापासून सत्तू खाते आणि मला आईच्या हातचा सत्तू खूप आवडायचा. हे ती सगळं घरी बनवायची, पण आता घरच्यासारखी नाही, पण तरीसुद्धा हा सत्तू आहे ना थोडी घरच्यासारखी टेस्ट देतो. तर नेहमी आम्ही हाच सत्तू मागवतो. यामध्ये इन्ग्रेडियंट्स तुम्ही वाचा तर एवढं सगळं असतं आणि हे सगळं आई घरी बनवायची, पण आता ते सगळं कुटणं वगैरे तिच्याकडून होत नाही आणि ते सगळं नंतर दळून आणावं लागतं घरी. ते सगळी खूप मोठी प्रोसेस आहे त्याची आणि हाताने ना ते खलबत्त्यात असं कुटावं लागतं, त्यामुळे आता आईकडून काही करवून घेत नाही मी. तर असा रेडीमेड मिळतो आणि छान टेस्ट आहे याची. ब्रेकफास्टमध्ये काही नसेल ना किंवा अर्जंटमध्ये किंवा इमर्जन्सीमध्ये आपल्याला भूक लागली असेल तर हा सत्तू जो ऑप्शन आहे ना तो खूप बेस्ट आहे. त्यानंतर माझं असं आहे की मी पूजेच्या आधी कधी ब्रेकफास्ट करते, कधी पूजेनंतर करते, जशी मला भूक लागली ना त्यानुसार माझं असतं. असं मी खूप डिपेंड म्हणजे खूप माझं असं नाही आहे की देवपूजा झाल्याशिवाय काहीच खायचं नाही. भूक लागली असेल तर आधी पेटपूजाच करावी असं मला तरी वाटतं. तर मस्तपैकी माझी पूजा झाली आणि हळूहळू मी शंखसुद्धा वाजवायला शिकती आहे. जोपर्यंत परफेक्ट शिकत नाही ना तोपर्यंत काही आता तुमच्यासोबत शेअर करणार नाही आहे.
आजच्या भाजीसाठी किंवा स्वयंपाकासाठी मला खूप उशीर लागणार नाही, अगदी झटक्यात माझा स्वयंपाक होणार आहे, कारण पूर्ण प्रिपरेशन करून ठेवली होती. सो स्वयंपाक पटकन आवरते. आणि जशी मी नवीन सुरुवातबद्दल तुमच्याशी मला बोलायचं होतं, तर ती नवीन सुरुवात म्हणजे मला वाटते की माझ्या व्हिडिओचा ना एक स्पेसिफिक टाईम ठरवायचा आहे किंवा या वेळेत तरी व्हिडिओ यायला पाहिजे असं मला पर्सनली वाटतंय. कारण कधी कधी ना व्हिडिओज 12 वाजता येतात, कधी व्हिडिओ 2 वाजता 4 वाजताही येतो. सो तुमचं खूप कन्फ्युजन होतं. तर मला तुम्हालाच हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला असे कुठल्याही वेळेला व्हिडिओ आला तर बघायला आवडेल की असा एक स्पेसिफिक टाईम मध्ये व्हिडिओ बघायला आवडेल. मी विचार करते की 1 वाजता किंवा मग 1 वाजता डॉट नाहीच जमलं तर कमीत कमी 1 ते 2च्या मध्ये तरी माझा व्हिडिओ आला पाहिजे. कारण बरेचदा काय होतं ना, माझं एडिटिंगचं काम कधी कधी राहून जातं, त्यापेक्षाही इम्पॉर्टंट मला आणखी काही कामं असतात, घरचं म्हणा किंवा कधी बाहेर जावं लागतं, कधी रियांशचा अभ्यास असतो. खूप माझ्या तोंडात अश्विन अश्विन नाव येतं, रियांशच्या जागी अश्विन आणि अश्विनच्या जागी रियांश बरेचदा होतं. सो कधी होतही असेल ना असं चुकून, तर ते इग्नोर करत जा. रियांशचा अभ्यास घ्यायचा असतो, तर हा सगळा गोंधळ होतो आणि फर्स्ट प्रायोरिटी मी त्यालाच दिलेली आहे. म्हणून ना व्हिडिओ जसे एडिट होतात तसे मी तुमच्याशी शेअर करते, अपलोड करते. आणि तुम्ही सांगा मला की तुम्हाला 1 ते 2 मधला टाईम असा चालेल की पर्टिक्युलर 1 किंवा मग 2 असा टायमिंग पाहिजे. तुम्ही जे सजेस्ट कराल तसं मी करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आता रुटीनमध्ये जसा बदल केला होता ना तसाच थोडासा खाण्यापिण्यातही बदल करायचा आहे. जसं सलाडचं प्रमाण वाढवायचं आहे, त्यानंतर ताक असलं पाहिजे, एखादी चटणी असली पाहिजे आणि अगदी छोटीशी भाकर, भाजी जास्त, असं सगळं आता सेट करायचं आहे. बघू, कधी कधी ना आपण सगळं करतो, काही दिवस हे होतं, पण नंतर नंतर आपल्याला ते कंटाळवाणं वाटतं किंवा मग ते बोरिंग वाटतं, म्हणून आपण ते तिथेच सोडून देतो आणि त्यामुळे ती प्रोसेस मग नंतर कंटिन्यू होतच नाही. पण काही दिवस का असे ना, यापुढे मी नक्की करण्याचा हे प्रयत्न करेल. आता या ज्या ऑइल बॉटल्स आहेत, मी आले ना तेव्हापासून मला या धुवायच्या आहेत, त्यात तेल काढायचं आहे आणि आज त्या धुवूनही ठेवल्या. कशा धुतल्या आहेत अगदी सोप्या पद्धतीने ते मी तुमच्याशी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. आता त्यानंतर म्हटलं की आता लवकरच होम टूर तुमच्याशी शेअर करायचा आहे, त्यासाठी थोडी मेहनत लागते, थोडं घर सेट करावं लागतं, कारण आता जवळपास 2 वर्षांनी, 2पेक्षाही जास्त झाले आहेत. आता मी तुमच्याशी होम टूर शेअर करणार आहे, सो मला ना सगळं परफेक्ट हवं आहे. आता म्हटलं खूप दिवस झाले हे जे वॉर्डरोब आहे किंवा फर्निचर आहे ना ते पुसल्याच गेलं नाही आहे, त्यावर अगदी बारीक बारीक धूळ आहे. तर हा जो स्प्रे आहे तो मी वापरते आणि खरंच फर्निचर किंवा वूड जे आहे ना ते खरंच चमकायला लागतं.
हे वॉल डेकोर मी अमरावतीला जाणार होते ना, त्याच्या 1-2 दिवस आधी आले होते आणि तेव्हा खूप घाईघाईत ते काही लावणं झाले नाही, पण अजूनही ते तसेच ठेवले आहेत. प्रॉब्लेम हा झाला आहे की यासोबत ना स्क्रू आलेला नाही आहे, त्यासोबतच स्क्रू आला असताना तर आत्तापर्यंत ते राहिले नसते. त्यासाठी स्क्रू मला आणावे लागतील विकत, म्हणून ते एवढ्या दिवसपर्यंत राहिलेत. आणि हे लावल्याशिवाय काही मी होम टूर तुमच्याशी शेअर करणार नाही आहे, कारण ती जी स्पेस आहे ना ती खूप मोकळी वाटते आणि तिथे मला माझे शॉर्ट व्हिडिओज शूट करायचे आहे. आणि होम टूरमध्येही हे जे आहेत वॉल डेकोर ते लावल्याशिवाय म्हटलं की आपलं होम टूर कम्प्लीटच होणार नाही, म्हणून हे असे बाहेरच ठेवून देते, म्हणजे मला आठवण राहील, ते दिसत राहील समोर. ड्रिलिंगचं काम आहे ना, त्यामुळे डिपेंडन्सी आहे, बाकी नसतं ना तर मी माझं कधीच लावून टाकलं असतं. आता जशी ती रूम व्यवस्थित केली ना तसंच सगळं फर्निचर मी छानपैकी पॉलिश करून घेते, चमकवून घेते, म्हणजे सगळं एकदम सेट दिसेल आणि ज्या वस्तू जागच्या जागी नव्हत्या त्यासुद्धा जागच्या जागी ठेवून घेते. बघताना कामं ना खूप सोपी वाटतात, पण छोट्या छोट्या कामांमागेही खूप सारी अशी मेहनत असते. जसं की घर सांभाळण्यामागची मेहनत सकाळपासून सुरुवात होते. उठलं की सगळ्यांचं आवरणं, नाश्ता, मुलांच्या शाळेची तयारी, ऑफिसला जाणाऱ्यासाठी डबा तयार करणे, सगळं सोपं वाटतं, असं वाटतं हेच तर काम आहे. पण यामागे सुद्धा वेळेचं योग्य नियोजन, व्यवस्थापन आणि अनेक वेळा स्वतःच्या गरजा बाजूला ठेवल्या जातात. आणि तुम्हाला घर नीट स्वच्छ दिसतंय कारण कोणीतरी रोज ते आवरतंय, सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवतंय, त्यामागेही खरंच खूप मेहनत असते. हे काम किती सोपं आहे असं म्हणून त्या कामाकडे दुर्लक्षच केलं जातं. त्यानंतर स्वयंपाक काय रोजच बनतो, त्यात कसली आली आहे मेहनत. पण खरं सांगू, स्वयंपाक करायलाही खूप मेहनत लागते. जी व्यक्ती करते ना तिलाच माहिती असतं. जेव्हा जेवणाच्या ताटात मस्त गरमागरम पोळी भाजी दिसते, आपल्याला वाटतं की मस्त झालंय जेवण, पण खरं सांगू त्या मागे ना बरेच वर्षाचा सराव असतो, काही चुका झालेल्या असतात, नवनवीन रेसिपी शिकून आपण ते केलेलं असतं आणि खूप चुका केल्यानंतर असं चविष्ट जेवण जेवायला मिळतं. अगदी लहान सहान गोष्टी जसं की मीठ प्रमाणात टाकणं, भाजीतलं प्रमाण समजणं, बरंच काही. आणि हे सगळं ना एक्सपिरियन्स म्हणजेच आपण आपल्या अनुभवातून शिकत असतो. पण जेवणाऱ्याला किंवा घरातल्यांना वाटतं की हे काम काय कुणीही करू शकेल. प्रायोरिटी दिली जाते ती ऑफिस वर्क आणि बिझनेसमधल्या मेहनतीला, आणि खरंच आहे, खूप मेहनत लागते त्यासाठी. म्हणजे बाहेरून बघितलं ना की असं वाटतं डेस्कवर बघून काम तर करतं नाही, एवढं काय कठीण, मी पण करून टाकेल. पण खरंच आपल्याला करता येतं का ते? नाही. म्हणून प्रत्येक व्यक्तीची मेहनत असते, प्रत्येक कामामागे मेहनत असते. जोपर्यंत आपण ते काम करत नाही ना तोपर्यंत आपल्याला त्या कामाची मेहनत किंवा त्या कामाची तडजोड समजणार नाही. किती प्रेशर असतं, डेडलाईन्स असतात, टार्गेट्स असतात, मीटिंग, तणाव, चुकांमधून शिकण्याचा सगळा प्रयत्न असतो. पण घरी बसून जर आपण एखादं काम करत असू, त्यातून आपल्याला थोडेसे पैसे मिळत असतील, एखादा छोटासा बिझनेस असला तर इतरांना वाटतं की ते मस्त आहे ना, घरूनच काम करावं लागतं आणि मेहनतही जास्त नाही आहे. पण खरं सांगू, प्रत्येक कामात मेहनत ही असतेच. घर बसल्या छोटासा व्यवसाय म्हणा किंवा आता जे मी माझं काम करते त्यासाठी पण बऱ्याच गोष्टींचा सामना करावा लागतो. व्यवसाय असेल तर डिलिव्हरी कशी द्यायची, त्यानंतर कस्टमर कसे मिळवायचे, मार्केटिंग कसं करायचं, नवीन काय शिकायचं. आणि माझ्या कामामध्येही तेच आहे, तुमच्यापर्यंत रोज काहीतरी एक motivation किंवा मी जे माझं रोजचं काम करते त्यातून लवकर कामं कशी होतील किंवा आपल्यासाठी वेळ कसा काढावा, आपण फिट कसं राहावं, आपण स्वतःसाठी वेळ कसा काढावा, अशा बऱ्याच गोष्टी मी तुमच्याशी शेअर करत असते. कारण बऱ्याच जणी गृहिणी असतात ज्यांना जॉब करायची इच्छा तर असते पण त्यांना तो करता येत नाही, घरच्या रिस्पॉन्सिबिलिटीज असतात किंवा मग त्यापेक्षाही जास्त त्यांना इम्पॉर्टंट आपलं घर असतं. त्यामुळे आपल्या या रोजच्या कामातूनच आपल्याला कसं motivation मिळेल किंवा मग आपण काय नवीन शिकू शकू, आपल्या स्वतःकडे कसं लक्ष देऊ शकू, हेच मी सगळं तुमच्याशी शेअर करत असते. आणि यासाठी फक्त शारीरिक मेहनत नाही तर मानसिक आणि भावनिक मेहनतही तितकीच महत्त्वाची असते. कधी कधी कंटाळा येतो, थकते, काहीतरी चुकतं, पण तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी उठून पुन्हा कामाला लागते. तर असंच आहे, हसत हसत अनेक जबाबदाऱ्या पार पाडणं ते देखील मेहनतच असते. तर संध्याकाळ व्हायच्या आधी ना परत एकदा असे खूप सारे मनी प्लांटचे मी कटिंग तोडून घेतले आणि यावेळी ना जरा मोठे मोठे कटिंग तोडलेले आहेत, कारण यासाठी माझं जरा वेगळं प्लॅनिंग आहे. आता तुम्हाला वाटेल पूर्ण घर मनी प्लांटनी भरते की काय, पण असं काही करणार नाही आहे. हे छोटे छोटे कटिंग्स ना मी वेगवेगळ्या कोपऱ्यात लावणार आहे, त्याचीच ही पूर्वतयारी आहे. असो, आता माझी कामं तर झाली आणि माझ्यासारखी कामं तुम्हीसुद्धा करता, म्हणूनच स्वतःच्या कामाला ना जरा महत्त्व द्यायला शिका. तुम्ही महत्त्व दिलं तरच इतर महत्त्व देईल. कोणतंही काम सोपं आहे किंवा त्यामागे मेहनत नाही आहे असं लगेच मत बनवू नका. प्रत्येक कामामागे मेहनत असते, वेळ असतो, कौशल्य असतं, समर्पण असतं आणि बरंच काही शिकण्यासारखंही असतं. त्यामुळे प्रत्येक माणूस मग तो कोणतंही काम करत असो, तो त्याच्या परीने मेहनत करतच असतो. असो, आता मी मेहनत करते असं मी सांगत नाही आहे, पण बरेचदा आपण जे घरातलं काम करतो ना, आपण गृहिणी असतो, आपल्या कामालासुद्धा खूप महत्त्व दिलं जात नाही. तर ते सुद्धा मी आज तुमच्याशी शेअर केलं. तुम्ही स्वतःला महत्त्व द्या, म्हणजे इतर तुम्हाला आणि तुमच्या कामालाही महत्त्व देतील. आता संध्याकाळ झाली आहे आणि उद्या ना वट पौर्णिमा आहे, तर त्यासाठी मला थोडंसं सामान आणायचं होतं, म्हणून पटकन बाहेर जाऊन आले. थोड्याशा मैत्रिणींशी गप्पाही मारल्या की उद्याची प्लॅनिंग काय आहे, पूजा किती वाजता करायची, काय नेसायचं, म्हणजे कुठल्या कलरची साडी नेसायची, सगळं सगळं. आणि छान वाटतं थोडंसं गप्पा गोष्टी करून सगळं सामान घेऊन आले. आंबे ओटी भरण्यासाठी, त्यानंतर केळीसुद्धा आणली आहे, फुलं आणि पूजेसाठी जे सामान लागतं ना ते सगळं मी घेऊन आले. आता त्यानंतर स्वयंपाकाची तयारी.
5 मिनिटात ओटा पूर्ण भरला. स्वयंपाकाला लागले तर रियांश आल्यानंतर त्याला शिरा खायची इच्छा होती, म्हणून सगळ्यात आधी त्याला गरमागरम शिरा करून दिला आणि त्याला बरंही वाटत नव्हतं, शिरा खाईल आणि तो झोपून जाईल. आता मी जे व्हिडिओच्या टायमिंगबद्दल तुम्हाला विचारलं ते सांगायला अजिबात विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ जे मी मेहनतीबद्दल सांगितलं आहे, आपल्या गृहिणींबद्दल बोलली आहे, ते तुम्हाला पटलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट केलं तर मला जास्त समजेल. चला मग आता मी व्हिडिओला इथेच एंड करते. स्वयंपाक करून बाकीचं सगळं आवरून घेते. आपण उद्या भेटूया. बाय.